नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सरकारी कर्मचाऱ्यांना लॉटरी, 90,000हून अधिक जणांच्या पगारात आणि पेन्शनमध्ये मोठी वाढ, याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता 90,000हून अधिक जणांच्या पगारात आणि पेन्शनमध्ये कशा पद्धतीने मोठी वाढ होणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, सरकारी कर्मचाऱ्यांना लॉटरी, 90,000हून अधिक जणांच्या पगारात आणि पेन्शनमध्ये मोठी वाढ. पहा अपडेट काय सांगतोय. Salary and pension rule. केंद्र सरकारी कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांसाठी आजचा म्हणजे काल शुक्रवार, परवा शुक्रवार आनंदाची बातमी आहे. सार्वजनिक क्षेत्रातील विमा कंपन्या, नाबार्ड आणि भारतीय रिझर्व्ह बँकमधील हजारो कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या वेतन व पेन्शन सुधारणेला केंद्र सरकारने मंजुरी दिली आहे. याच निर्णयामुळे सरकारी तिजोरीवर 8,170 कोटी रुपयाचा अतिरिक्त भार पडणार असून याचा फायदा 93,000हून अधिक कुटुंबांना मिळणार आहे. बघा, कोणाचे नशीब उजळले. वित्त मंत्रालयाने दिलेल्या माहितीनुसार या वेतन सुधारणेचा लाभ खालील घटकांना मिळेल. पहिला आहे सार्वजनिक क्षेत्रातील सामान्य विमा कंपन्याचे कर्मचारी, दुसरा आहे नाबार्डमधील कार्यरत अधिकारी आणि कर्मचारी, तिसरा आहे RBI आणि नाबार्डमधील सेवानिवृत्त पेन्शनधारक व फॅमिली पेन्शनधारक. विमा क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी एरियर्सची मेजवानी. सार्वजनिक विमा कंपन्यांमधील वेतन सुधारणा 1 ऑगस्ट 2022 पासून पूर्वलक्षी प्रभावाने लागू होणार आहे. याच क्षेत्रामध्ये 46,322 लाभार्थी कर्मचारी आणि सुमारे 46,830 पेन्शनधारक आहेत, जेणेकरून यासाठी एकूण 8,170.30 कोटी रुपये खर्च होणार असून त्यापैकी 5,822 कोटी रुपये केवळ केवळ थकीत वेतन म्हणून दिले जातील. बघा, नाबार्ड आणि RBI पेन्शनमध्ये 10% वाढ. रिझर्व्ह बँकेच्या निवृत्ती वेतनधारकांसाठीही सरकारने मोठा निर्णय या ठिकाणी घेतला आहे. 1 नोव्हेंबर 2022 पासून मूळ पेन्शन आणि महागाई भत्त्यात 10% वाढ करण्यात आली आहे. यासाठी 2,696 कोटीची तरतूद असून 2,485 कोटी रुपये हे थकबाकी आहे म्हणून मिळतील. तर नाबार्डमधील वेतन सुधारणा 1 नोव्हेंबर 2022 पासून लागू होईल. यामुळे वार्षिक 170 कोटीचा अतिरिक्त भार पडणार असून 510 कोटी रुपये थकबाकीपोटी दिले जातील.
बघा, किती लोकांना या ठिकाणी लाभ मिळणार. एकूण लाभार्थी सुमारे 93,152 जण आणि अंमलबजावणीची तारीख आहे म्हणजे ऑगस्ट, नोव्हेंबर आणि 2022 पासून, म्हणजे पूर्वलक्षी प्रभावाने. आणि ही जी प्रमुख तरतूद आहे ती म्हणजे वेतन सुधारणा, NPS योगदान आणि फॅमिली पेन्शनमध्ये वाढ. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी सरकारी कर्मचारी आहेत, या सरकारी कर्मचाऱ्यांना एका अर्थाने लॉटरी लागलेली आहे. 90,000हून अधिक जणांच्या पगारात आणि पेन्शनमध्ये मोठी वाढ होणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.